नमस्कार मंडळी, Gold Age Gyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज भारतीय पर्यटकांची संख्या जगभर झपाट्याने वाढत आहे. कोणत्याही देशात गेलं तरी तुम्हाला भारतीय पर्यटक दिसतीलच दिसतील. हा अभिमानाचा विषय आहे, कारण याचा अर्थ आपल्या लोकांमध्ये आर्थिक क्षमता वाढली आहे, जग पाहण्याची ओढ निर्माण झाली आहे. पण दुर्दैवानं ज्या गतीनं आपण परदेशात जात आहोत त्याच गतीनं आपल्या वागणुकीवर टीकाही वाढते. स्वच्छतेकडे दुर्लक्ष, नियम न पाळणं, मोठ्या आवाजात वागणं, घासाघीस किंवा सोशल मीडियासाठी अतिरेकी कृत्य या गोष्टींमुळे आज जगभरात भारतीय पर्यटकांविषयी चर्चा आणि तीही निगेटिव्ह पद्धतीनं होत आहे. प्रश्न एवढाच आहे की आपण भारताची ओळख एक संस्कारी पर्यटक म्हणून निर्माण करतोय की गोंधळ करणारे पर्यटक म्हणून. पहिला मुद्दा आहे सार्वजनिक ठिकाणी आवाज जो काही करतो आणि गोंधळ घालणे. भारतीय पर्यटक मोठ्या ग्रुपमध्ये प्रवास करतात. आपली बोलण्याची पद्धत, विनोद, गप्पा किंवा कधी कधी वादविवाद हे सगळं नैसर्गिक आहे. पण परदेशात विमान, रेल्वे, रेस्टॉरंट, हॉटेलची लॉबी किंवा टुरिस्ट स्पॉट ही ठिकाणं खूप शांत आणि शिस्तप्रिय असतात. तिथल्या लोकांना आपली मोठ्या आवाजात गप्पा मारायची सवय ही त्रासदायक वाटते आणि अनेक वेळा भारतीय प्रवासी ट्रेनमध्ये गाणी लावतात, स्पीकर्सवर संगीत वाजवतात किंवा गर्दीच्या ठिकाणी मोठ्या आवाजात हसतात. हे स्थानिकांना असभ्य वर्तन वाटतं आणि त्यातून नकारात्मक प्रतिमा तयार होते. त्याच्यावर उपाय काय? तर आपण लक्षात ठेवायला हवं की प्रवास म्हणजे फक्त आपला आनंद नव्हे, तर आजूबाजूच्यांचाही सन्मान आहे. सार्वजनिक ठिकाणी बोलताना आवाजाची पातळी आपण कमी ठेवावी. मोठ्या आवाजात संगीत ऐकायचं असल्यास इयरफोन्स वापरावेत. ग्रुपमध्ये असलो तरी हलक्या आवाजात गप्पा मारण्याची शिस्त ठेवावी. स्थानिकांचा आदर करून त्यांच्यासारखं वागायचं, यानं आपल्याबद्दल त्यांची भावना बदलते. आपण जिथे जाऊ तिथे आपल्या वर्तनातून भारताची छबी दिसते. जर आपण संयम, शिस्त आणि आदर ठेवला तर भारतीय टुरिस्टची ओळख केवळ गोंधळ करणारे म्हणून नाही, तर एक जबाबदार, सुसंस्कारी पर्यटक म्हणूनही होईल. दुसरा मुद्दा आहे स्वच्छतेकडे दुर्लक्ष. भारतीय पर्यटकांविषयी परदेशात मोठी टीका होते ती म्हणजे स्वच्छतेचा अभाव. अनेक वेळा पर्यटन स्थळांवर आपण प्लास्टिकच्या बाटल्या, स्नॅकचे पॅकेट्स, पान मसाल्याचे पाऊच, अन्नाचा उरलेला कचरा इथे तिथे फेकतो. हे केवळ त्या जागेचं सौंदर्य बिघडवत नाही, तर स्थानिक लोकांच्या मनात भारतीय म्हणजे अस्वच्छ अशी छबी तयार करते. विमान प्रवासातही आपल्या सीट खाली कचरा टाकणे, हॉटेल रूम वापरून अस्ताव्यस्त ठेवणे किंवा समुद्रकिनारी प्लास्टिक टाकणे या सवयी जागतिक पातळीवर मग चर्चेत येतात.
यावर उपाय काय? तर आपण विसरतो की स्वच्छता म्हणजे केवळ सरकारची किंवा एखाद्या संस्थेची जबाबदारी नसून ती प्रत्येक प्रवाशाची वैयक्तिक जबाबदारी आहे. नेहमी सोबत एक छोटीशी कचऱ्याची पिशवी ठेवावी आणि त्यात सर्व कचरा जमा करावा. हॉटेल, विमान किंवा रेल्वेनं दिलेल्या कचरा पेटीचा वापर करावा. सार्वजनिक ठिकाणी थुंकणं, पान मसाला खाणं किंवा प्लास्टिक टाकणं टाळावं. लिव्ह नो ट्रेस ही संकल्पना लक्षात ठेवावी. जिथे जाऊ तिथे आपण काहीही घाण मागे ठेवली नाही पाहिजे. आपल्या स्वच्छतेच्या सवयीमुळं आपण केवळ पर्यटक म्हणून नव्हे, तर भारताचे सांस्कृतिक दूत ठरतो. जिथे जाऊ तिथे स्वच्छता ठेवली तर लोक भारताला केवळ प्राचीन संस्कृतीसाठीच नाही, तर एक शिस्तबद्ध आणि जबाबदार पर्यटकांसाठीही ओळखतील. तिसरा मुद्दा आहे स्थानिक संस्कृती आणि नियमांकडे दुर्लक्ष. भारतीय पर्यटक अनेकदा परदेशात गेले की स्थानिक संस्कृती, परंपरा आणि नियम पाळण्याबाबत निष्काळजीपणा करतात. उदाहरण द्यायचं झालं तर युरोपमधील चर्चेस, थायलंडमधील मंदिरं किंवा अरब देशातील मशिदींना भेट देताना ठराविक ड्रेस कोड असतो, पण काही प्रवासी त्याकडे दुर्लक्ष करतात. धार्मिक किंवा ऐतिहासिक स्थळांवर शांतता पाळणं अपेक्षित असतं, पण आपण तिथेही हसणं, मोठ्यानं बोलणं किंवा फोटोसाठी धिंगाणा घालतो. काही ठिकाणी विचित्र पद्धतीने बसणे किंवा पवित्र वस्तूंना हात लावणं चुकीचं मानलं जातं, पण भारतीय पर्यटक कुतूहलातून असं करतात. यामुळे स्थानिकांना आपल्याबद्दल संस्कृतीचा आदर न करणारे पर्यटक अशी छाप पडते. त्यासाठी उपाय काय? तर प्रवास म्हणजे केवळ निसर्गदर्शन नाही, तर स्थानिक लोकांच्या संस्कृतीत एक सामील होऊन जगण्याची संधी आहे. प्रवासाला निघण्याआधी त्या ठिकाणची संस्कृती, परंपरा आणि नियम जाणून घ्यावेत. धार्मिक स्थळांवर योग्य ड्रेस कोड वापरावा, चप्पल काढावी जिथे गरज असेल तिथे आणि शांतता पाळावी. फोटो काढताना परवानगी घ्यावी आणि नियम मोडून सेल्फी कधीही घेऊ नयेत. स्थानिकांच्या भावना दुखावतील असं वर्तन किंवा बोलणं टाळावं. आपण जिथे जाऊ तिथे स्थानिक संस्कृतीचा आदर केला तर आपली भारतीय ओळख फक्त पर्यटकापुरती मर्यादित राहणार नाही, तर आपण एक संस्कारित, संवेदनशील आणि जागतिक दृष्टिकोन असलेले नागरिक म्हणून जगभर मान्यता मिळवू. चौथा आणि सगळ्यात कळीचा मुद्दा आहे म्हणजे अत्याधिक घासाघीस, बार्गेनिंग. भारतीय प्रवाशांची एक मोठी सवय म्हणजे खरेदी करताना जास्तीत जास्त भाव कमी करण्याचा प्रयत्न. भारतामध्ये बाजारपेठेत घासाघीस हा एक संस्कृतीचाच भाग आहे, पण परदेशात अनेक ठिकाणी भाव ठरलेले असतात आणि तिथं घासाघीस करणं हे अशोभनीय मानलं जातं. अनेक वेळा भारतीय पर्यटक दुकानदारांशी खूप वेळ वाद घालतात, किंमत निम्म्यावर आणण्याचा हट्ट धरतात आणि मग ती वस्तू न घेताच निघून जातात. यामुळे स्थानिक व्यापाऱ्यांना वाटतं की भारतीय ग्राहक हे केवळ चीप टुरिस्ट आहेत, जे गुणवत्तेपेक्षा फक्त भावावरच भर देतात.
यातून एक नकारात्मक छबी तयार होते आणि कधी कधी दुकानदार भारतीय पर्यटकांशी उर्मटपणे किंवा रूडली वागू लागतात. प्रवासात खरेदी हा केवळ सौदा नाही, तर स्थानिक संस्कृती आणि त्यांच्या अर्थव्यवस्थेला हातभार लावण्याची एक संधी सुद्धा असते, असा आपण विचार करायला हवा. जिथे फिक्स प्राइस, ठराविक किंमत लिहिलेले असेल, तिथे जास्त मोलभाव करण्याचा आग्रह करू नये. जिथे घासाघीस चालते अशा बाजारात सुद्धा माफक पातळीवरच भाव करावा, अपमानास्पद पातळीवर नेऊ नये. खरेदी करताना पैशापेक्षा वस्तूची गुणवत्ता, कलाकुसर आणि स्थानिक कलाकारांचा मेहनताना याचा विचार करावा. थोडं जास्त पैसे देऊन सुद्धा आपण एका कारागिराला, दुकानदाराला किंवा स्थानिक बाजाराला प्रोत्साहन देतो ही जाणीव ठेवावी. जर आपण स्थानिक विक्रेत्यांचा सन्मान ठेवला तर ते आपल्याला फसवण्याऐवजी हसतमुखानं आपलं स्वागत करतील. अशानं भारतीय टुरिस्टची प्रतिमा स्वस्त भाव करणारे नव्हे, तर उदार मनाचे आणि एक सुसंस्कारित पर्यटक म्हणून होईल. पाचवा मुद्दा आहे सोशल मीडियासाठी अतिरेकी वर्तन. आजच्या काळात प्रवास म्हणजे केवळ जागा पाहणं नाही, तर सोशल मीडियावर फोटो, व्हिडिओ टाकणे हा त्याचा मोठा भाग झाला आहे. भारतीय पर्यटक विशेषतः इंस्टाग्राम, युट्यूब किंवा फेसबुकसाठी एखादा वेगळा हटके फोटो मिळावा म्हणून कधी कधी धोकादायक किंवा असभ्य वर्तन करतात. काही जण पवित्र मंदिरात किंवा समाधीस्थळी फॅशन शूट करतात, समुद्रकिनारी किंवा डोंगरावर नो एंट्री लिहिलेल्या ठिकाणी फोटो काढतात, वन्य प्राण्यांच्या खूप जवळ जाऊन सेल्फी घेतात, गर्दीच्या ठिकाणी मोठा कॅमेरा किंवा ट्रायपॉड लावून इतरांना अडथळा करतात. हे वर्तन स्थानिकांना त्रासदायक वाटतं. तसेच नियमभंग केल्यामुळं त्यांच्या नजरेत भारतीय टुरिस्ट हे बेजबाबदार आणि फक्त लाईकसाठी जगणारे म्हणून ओळखले जातात. त्याच्यावर उपाय काय? तर फोटो हे आठवणी जपण्यासाठी असतात, नियम तोडण्यासाठी नव्हे. जिथे फोटोग्राफीला परवानगी नाही तिथे कॅमेरा तुमच्या बॅगेतून काढूच नका. No entry, don't touch, silence please यासारखे फलक दिसले की त्याचा मान राखला पाहिजे. सोशल मीडियासाठी फोटो काढताना देखील आजूबाजूच्या लोकांना अडथळा होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. खऱ्या अर्थानं सुंदर आठवणी त्या असतात जिथं आपण संस्कृतीचा आदर, निसर्गाची जपणूक आणि स्थानिकांचा सन्मान करून अनुभव घेतो. आपण जगात कुठेही प्रवास केला तरी आपल्या फोटोसोबत भारताची ओळखही तिथे जाते. जर आपण नियम पाळून, संयमानं आणि आदरानं वागलो तर आपल्या सोशल मीडियावरील प्रत्येक पोस्ट भारतीय संस्कृतीची खरी ओळख सांगणारी ठरेल. मित्रांनो, या बदलासाठी सर्वात महत्वाची भूमिका आहे ती आपली, म्हणजे ज्येष्ठ नागरिकांची. आपण आपल्या आयुष्यात अनेक ठिकाणी फिरलो आहोत, समाजातील शिस्त अनुभवली आहे आणि संस्कारांचे मोल आपण जाणतो. आजची तरुण पिढी ही सोशल मीडिया आणि वेगवान जीवनशैलीत इतकी गुंतली आहे की कधी कधी शिस्त, संयम आणि सभ्यता ही विसरते.
पण जर आपण त्यांच्यासोबत प्रवासात असू तर त्यांना योग्य मार्गदर्शन आपण देऊ शकतो आणि थोडाफार फरक पाडू शकतो. आपण मुलांना किंवा नातवंडांना सांगू शकतो की सार्वजनिक ठिकाणी आवाज कमी ठेवा, स्वच्छता पाळा, स्थानिक परंपरांचा सन्मान करा. ज्येष्ठ नागरिकांची शिकवण ही नेहमीच पुढच्या पिढीला संस्कारांची आठवण करून देते. म्हणूनच आज जर आपण सजग राहिलो तर भारतीय पर्यटकांची प्रतिमा जगभरात सुधारेल आणि पुढच्या पिढीला अभिमानाने परदेशात म्हणता येईल की आम्ही भारतीय आहोत. प्रवास हा फक्त एखादी जागा पाहण्याचा अनुभव नसतो, तर तो आपली संस्कृती, आपली शिस्त आणि आपली ओळख जगासमोर मांडण्याची एक संधी देखील असते. आपण जिथे जाऊ तिथे आपल्या छोट्या छोट्या कृतीतून भारताची प्रतिमा तयार होते. म्हणूनच स्वच्छता राखणे, स्थानिक संस्कृतीचा आदर करणे, शिस्त पाळणे आणि जबाबदार पर्यटक म्हणून वागणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. लक्षात ठेवा, आपण जगभर फिरताना केवळ स्वतःसाठी आठवणी निर्माण करत नाही, तर आपल्या देशासाठी सन्मानही मिळवतो. चला तर मग प्रत्येक भारतीय पर्यटकानं संस्कारी, संवेदनशील आणि सुसंस्कृत भारताची छबी जगाच्या मनावर कोरून ठेवूया. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास नक्की लाईक करा, तो जास्तीत जास्त शेअर करा. तुमची काही प्रतिक्रिया, तुमचा अनुभव असेल तर कमेंट करून आवर्जून सांगा. आणि आपण जर Gold Age Gyan या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या हटके विषयासह नवीन व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद.